नमस्कार. आता गुढीपाडवा झालेला असतो, पण गुढीपाडव्यामध्ये रम्याने दोन चुका केलेल्या असतात हे आता नंदिनीला समजलेलं असतं, कारण तिने काव्याशी गोड बोलून श्रीखंडात साखरच टाकलेली नसते, तर तिथे ती नंदिनी साखर टाकते, म्हणूनच श्रीखंड छान लागतं. आणि गुढी ही तिने मुद्दाम गुढी आणि गुढीवरचा कलश पडावा म्हणून सैल करून ठेवलेले असतात, पण ती चौघंजणं मिळून वाचवतात. अपशकून होण्यापासून इथे या चौघांनी टाळलेला असतो. तेव्हा नंदिनी म्हणते, नक्कीच काहीतरी गडबड आहे, हे सगळं रम्यानेच केलं असणार. आता तिच्यावर तिचा पूर्ण दाट संशय आलेला असतो, पण तिच्याकडे तसा पुरावा नसतो. तर आता दुसऱ्या दिवशी सर्वजण नाश्त्यासाठी जमलेले असतात, तेव्हा विक्रम म्हणतो, वा आज काय बेत आहे, थालीपीठ. तेव्हा लगेच मालिनी म्हणते, हो आजचा शेफ आहे नंदिनी, नंदिनीने केले आहेत आजचे थालीपीठ. तेव्हा लगेच चोमडी वसू म्हणते, अगं मालिनी तुला माहीत आहे ना जीवाला फक्त आणि फक्त तुझ्या आजचे थालीपीठ आणि शिरा आवडतो. तेव्हा मालिनी म्हणते, हो पण आता बायको आली आहे ना, बायकोने केले आहेत, ती सुद्धा खाऊन बघू दे ना, तो काय म्हणतोय बघूया एकदा आपण. आणि आता सर्वच जण नाश्ता करायला येतात, सर्वजण नाश्ता करत असतात आणि आता थालीपीठ बघून लगेच जीवा म्हणतो आउटस्टँडिंग. आता जीवाकडे काव्या रागाने बघते, कारण काव्याला माहीत असतं हे थालीपीठ नंदिनीने बनवलेले आहे. आता जीवा थालीपीठ खातो आणि नंदिनीला म्हणतो, खरंच खूप छान झाले आहेत थालीपीठ. आता नंदिनीला खूपच आनंद होतो की चला जीवाला थालीपीठ आवडले मी बनवलेले. मात्र काव्याला खूपच राग येत असतो, ती रागाने जीवाकडे बघत असते. आता लगेच वसू म्हणते, काय गं नंदिनी, अजून तुझ्या बोटामध्ये पार्थने घातलेलीच अंगठी आहे का, काढून ठेव ती आता. तेव्हा नंदिनी लगेच ती अंगठी काढते आणि पार्थला म्हणते, पार्थ तू सुद्धा अजून तीच अंगठी ठेवली आहेस, तू सुद्धा काढ ती आता अंगठी. आता लगेच पार्थ ती अंगठी काढतो आणि तिथेच ठेवतो आणि रागाने निघून जातो, कारण वसू आत्या ही प्रत्येक वेळी प्रत्येकाला टोमणे मारत असते, त्यामुळे पार्थला राग येतो. तेव्हा नंदिनीला सुद्धा राग येतो, कारण पार्थ हा नाश्ता न करता उठून गेलेला असतो, तो फक्त आणि फक्त वसू आत्यामुळे. तेव्हा नंदिनी वसू आत्यावर आवाज चढवते, वसू आत्या काय चाललंय हे तुमचं? माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेते, पण तुम्ही प्रत्येक वेळी जेवणाच्या ताटावर का प्रत्येकाला टोकता, का प्रत्येकाला टोमणे मारता, का असं वागता तुम्ही? आता पार्थ न नाश्ता करता गेले, तुम्हाला हे नंतर बोलून जमता आलं नसतं का? पण नाही, तुम्हाला हे सगळं जेवणाच्या ताटावरच करायचं असतं का? तुम्ही डायनिंग टेबलवर नेहमी भांडणं काढता? नंदिनीचा तो चढलेला आवाज बघून जीवा आणि काव्या बघत राहतात. मालिनी आणि विक्रमला सुद्धा धक्का बसतो. वसू सुद्धा घाबरते की बाप रे, हिचा एवढा मोठा आवाज चढला, पार्थने नाश्ता केला नाही म्हणून हिला वाईट वाटलं की काय? तेव्हा वसू म्हणते, अगं काय चाललंय तुझं, मी कुठे काय बोलले, मी फक्त बोली अंगठ्या काढून ठेवा. नंदिनी बोलते, मी तेच बोलते, तुम्हाला जे असं काही बोलायचं आहे ना ते तुम्ही नंतर बोला, जेवताना खाता पिताना कशाला उगाच भांडणं काढता, नको नको ते टोमणे मारता.
तुम्हाला शांतपणे नसेल जेवता येत ना, तर तुम्ही आमच्यासोबत नाश्ता करायला जेवायला नाही बसलात तरी चालेल. आता मात्र नंदिनीने वसूला तिची लायकीच दाखवलेली असते. आता वसूला खूपच राग येतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.